नागरतास जागृती मैदान येथे सामनेर शिबिराचा समारोप. मालेगाव तालुक्यातील नागरतास येथे आज दिनांक 17 ऑक्टोबर दुपारी 4 वाजता जागृती मैदान जेतवन त्रिरत्न बुद्ध विहार येथे दिनांक 7 ऑक्टोबर रोजी सामनेर शिबिराला सुरुवात करण्यात आली आहे. त्यामध्ये एकूण 14 सामनेर त्यांनी दीक्षा घेतली. त्यामध्ये प्रत्येक दिवशी धम्मदान म्हणून त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी भोजनदान मिळाले. त्या बदल्यात त्यांनी समाज बांधवांना धम्मदेशना दिली. तसेच यावेळी सामनेर शिबिरातील सर्व सामनेर यांना ज्येष्ठ कार्यकर्ते जयेश शिंदे तथा भंते यांनी सर्व सामनेर यांना प्रशिक्षण दिले. यावेळेस म्हणून रमेश टाले, रमेश गायकवाड, देवराव ताजने तथा भीमज्वाला ग्रुपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तथा गावकरी मंडळी व तालुक्यातील सर्व भोजनदाते सहभागी, अन्नदाते सहभागी, अर्थ दानदाते सहभागी यांचे पुण्यकर्मातून सहकार्यातून सामनेर शिबिराची सांगता कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडली आहे. प्रतिनिधी बाळासाहेब ढाले.